नमस्कार. शिरपूर येथे पावरा डॉक्टर्स स्नेह मेळावा संपन्न. शिरपूर येथील डॉ हॉटेल सिटी प्राईड उत्सव रे रेस्टो येथे पावरा डॉक्टर्स वार्षिक स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात व मोठ्या दिमाखात पार पडला. या स्नेह संमेलनात महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील सुमारे एकशे पन्नासच्या वर पावरा बारेला समाजातील डॉक्टर्स सहभागी झाले होते. नवाई थीम असलेल्या या स्नेह संमेलन कार्यक्रमाची सुरुवात गिरहोन मातेच्या व यहामोगी मातेच्या पारंपरिक पद्धतीने पूजन करून, मांदलचे पूजन करून करण्यात आले. यावेळी डॉ- पावरा डॉक्टर्स स्नेह संमेलनाचे महत्त्व, कार्यपद्धती व प्रस्तावना डॉक्टर विजय पवार यांनी केली, तर नवाईबद्दल संपूर्ण ऐतिहासिक माहिती डॉक्टर चंद्रकांत बारेला यांनी केली. कार्यक्रमात आलेल्या सर्व डॉक्टरांचे स्वागत शिरपूर डॉक्टर्स मार्फत डॉक्टर हिरा पावरा यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर सचिन पावरा व राहुल आर्य यांनी केले. यावेळी पावरा समाजाचे वरिष्ठ निवृत्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रताप पवार यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वैद्यकीय क्षेत्रात व समाजात आपल्या कर्तृत्वाने समाजाचे नाव उंचावून लोकांना सेवा देण्याचे काम करणाऱ्या अठ्ठावीस डॉक्टरांना विशेष कर्तृत्व पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यात विशेष अतिथी डॉक्टर महेंद्र चव्हाण, डॉक्टर चंद्रकांत बारेला, डॉक्टर कांतीलाल पावरा, डॉक्टर रणजित पावरा, डॉक्टर जितेंद्र भंडारे यांना देखील विशेष कर्तृत्व पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नंदुरबार भागात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल डॉक्टर श्रीकांत पावरा, डॉक्टर संजय पटेल, डॉक्टर सायसिंग पावरा, डॉक्टर प्रीती पटेल सन्मानित करण्यात आले. तळोदा भागात उत्कृष्ट काम केल्याबद्दल डॉक्टर विद्युलता पटेल, डॉक्टर रिमान पावरा, डॉक्टर तृप्ती पटेल यांना सन्मानित करण्यात आले. जळगाव भागात उत्कृष्ट काम केल्याबद्दल डॉक्टर शिवाजी पवार, डॉक्टर गणेश पावरा, डॉक्टर राकेश पावरा, डॉक्टर रतिलाल पावरा सन्मानित करण्यात आले. शहादा भागात उत्कृष्ट काम केल्याबद्दल डॉक्टर बलराज पावरा, डॉक्टर संतोष निकुम, डॉक्टर प्रकाश पावरा, डॉक्टर प्रशांत पवार यांना देखील सन्मानित करण्यात आले. शिरपूर भागात उत्कृष्ट काम म्हणून डॉक्टर विनोद पावरा, डॉक्टर रणजित पावरा, डॉक्टर सुनील पावरा, डॉक्टर राकेश पावरा, डॉक्टर सुखराम पावरा यांना देखील सन्मानित करण्यात आले. धुळे भागात उत्कृष्ट काम केल्याबद्दल डॉक्टर अविनाश पावरा, डॉक्टर लक्ष्मण पावरा, डॉक्टर मुनिराम पावरा यांना सन्मानित करण्यात आले. सुमारे अठ्ठावीस डॉक्टरांना त्यांच्या पदव्युत्तर डॉक्टरांना आपली पदवी संपादन केल्याबद्दल व तीस डॉक्टरांना पदवी संपादन केल्याबद्दल पावरा डॉक्टर्स आदर्श पुरस्काराने गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी डॉक्टर मृणाल शेट्टी, डॉक्टर हिरा पावरा, डॉक्टर विजय पवार, डॉक्टर जितेंद्र भंडारी, डॉक्टर संदीप पावरा आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर सुनील पावरा यांनी मानले.